माझी आणि रवी राणांची चर्चा नेहमी सुरू असते. आम्ही बोललो तरी चर्चा आणि नाही बोललो तरी चर्चा असते. आम्ही योग्य वेळी योग्यच निर्णय घेत असतो. आम्ही एनडीए सोबत आहोत, त्यामध्ये काही नवल वाटण्यासारखं नाही. उद्या नमो युवा संमेलन आहे. एनडीएचा घटक म्हणून मी उद्या त्या कार्यक्रमाला उपस्थित राहीन. कोण काय बोलतं यावर मी बोलत नाही. कोण राजकारण सोडेल हा विषय माझा नाही. यानंतर अयोध्येला जाणाऱ्या ट्रेनमध्ये आनंदराव अडसूळ आणि अभिजित अडसूळ यांनाही श्रीरामाच्या दर्शनासाठी घेऊन जाऊ. आनंदराव अडसूळ आम्हाला आशीर्वाद देतील. राजकारण सोडू असे अनेक लोक बोलतात. राजकारण असं आहे, जिवंत असेपर्यंत कणाकणामध्ये आणि रगारगामध्ये राजकारण भरलंय. 80 वर्षाचं वय असतानाही आनंदराव अडसूळ यांना निवडणुकीत उभं राहण्याची इच्छा आहे. जोपर्यंत आनंदराव अडसूळ हयात आहेत तोपर्यंत ते राजकारण सोडणार नाहीत, पण नवनीत राणांचा नक्की प्रचार करतील.
मी या भानगडीत न जाताना मी माझ्या कामावर लक्ष असते. कोण काय बोलतं आहे त्याच्यावर मी उत्तर काय दिलं पाहिजे, त्याच्यासाठी नवनीत राणा नाही बनली आहे. नवनीत राणा गोरगरिबांच्या कामासाठी राजकारणात आहे. कोण राजकारण सोडन, कोण राजकारणात येईन हा विषय माझा सब्जेक्ट नाही आहे. मला वाटते की नवनीत राणाची चर्चा नेहमीच असते. नवनीत राणा बोलली तरी चर्चा आहे, नवनीत राणा काही नाही बोलली तरी चर्चा आहे. तर चांगलं आहे, आपण इम्पॉर्टन्स ठेवतो आहे लोकांच्या जीवनामध्ये, तर माझी चर्चा होत आहे, त्या गोष्टीचा मला आनंद आहे. आणि अशी काही बातमी असली तर नक्की आपल्याशी मी नक्की शेअर करणार आहे आणि मग मी पुढे जाणार आहे.
रविभाऊंनी म्हटलं की योग्य वेळी.
आमचा जेवढाही निर्णय असते तो योग्य वेळीच असते आणि जेव्हा ती वेळ येईल तेव्हा आम्ही तुम्हाला कळवू. मला असं वाटते की जेही चर्चा आहे, चर्चेमध्ये नवनीत राणा आणि रवी राणांजींची चर्चा हा पूर्ण महाराष्ट्रभर चालतात. आम्ही काही बोललो तरी चर्चेमध्ये असतो, नाही बोललो तरी असतो. आणि जेव्हाही कोणताही निर्णय आम्ही केला आणि आम्ही NDA सोबत त्यांच्यासोबत आहेच, तर त्याच्यामध्ये काही नवल वाटण्यासारखं काहीच नाही आहे. आणि उद्या आमचे यंगस्टर्स लोकांची आणि आम्ही one of the youngster as a member of parliament me represent करते आहे आणि आमचे NDAचे घटक म्हणून मी त्या मंचावर राहणार आहे.
मतदारसंघातलं मोठ्या प्रमाणावर कार्यकर्ते तुम्ही नेता आहेत.
शक्ती प्रदर्शन करण्याची मला तरी नाही वाटत की आज गरज आहे. आणि माझे जे कार्यकर्ते ते स्वतःहून उत्साहित आहे की आम्ही नागपूर चाललो आहे आणि ॲज ए यंग MP जे आम्हाला आमच्या जिल्ह्याला रिप्रेझेंट करतात त्यांच्या बाजूनी उभे राहून हे दाखवण्याचं की आमची यंग MP पहिल्या टर्ममध्ये 5 वर्ष किती चांगल्या पद्धतीने काम केलं, म्हणून यंगस्टर माझ्या पाठीशी आहे, तो उत्साह माझ्या जिल्ह्यामध्ये आहे. हजार तर नाही आहे, मला वाटतं जास्त 1500 प्लस आहे.
हो, हजारो लोक. येस, आज जे ट्रेन आम्ही खूप दिवसापासून जे मागणी करत होतो केंद्र सरकारला आणि प्रत्येक डिस्ट्रिक्टकडनं, प्रत्येक स्टेशनवरनं जे केंद्राची योजना आहे, आमचे मंत्री महोदयांनी आणि देशाचे प्रधानमंत्रीजींनी गेल्या कितीक वर्षापासून लोकची वाट पाहत होते की राम मंदिर बनलं पाहिजे आणि राम मंदिर बनल्यानंतर पूर्ण देशाचे प्रत्येक व्यक्ती जो या देशामध्ये राहते त्यांची सगळ्यांची भावना आहे की तिथे जाऊन रामाचं आम्ही दर्शन घेतलं पाहिजे आणि भगवानाचं दर्शन करून आज AMRAVATIमध्ये एवढी मोठी रांग होती तिकिटाची, पण ट्रेन एकच होती. आम्ही जेवढं झालं तेवढंच ग्रामीणमध्ये, शहरामधून बरेचसे शेतकरी आहे, बरेचसे मजदूर आहे, त्याच्यामध्ये बरेचसे यंगस्टर्स आहे जे सगळे आपले आपले काम बाजूनी पाडून जे 500 वर्षाचे इतिहास जे वनवास होता रामाचा म्हणते ते संपला. आमचं 2-4 दिवसाचं काम आम्ही नाही केलं तरी चालते, आम्हाला दर्शनाला जायचं आहे. आणि त्या पद्धतीने आज ट्रेनला इथे आपण रामाचीच झंडी दाखवून आज आम्ही इथून रवाना केली. नाही तो नॉर्म्सप्रमाणे आम्ही ग्रीन झंडी दाखवून ट्रेनला झंडी दाखवत असतो, पण आज आम्ही रामाची झंडी दाखवून इथून ट्रेन निघाली आहे. तर मला वाटते आम्ही येणारे भविष्यामध्ये जाणार आहे आणि आम्ही सुद्धा राम भगवानाचे दर्शन घेणार आहे आणि माझे हनुमंताचे सुद्धा.
आज अयोध्येची ट्रेन रामलल्लाच्या दर्शनाला गेलेली आहे, अनेक भक्त गेलेले आहे. पुढचे 2 ट्रेनमध्ये आनंदराव अडसूळ, अभिजित अडसूळलाही सुद्धा घेऊन जाऊ श्री राम भगवंताच्या दर्शनाला, कारण सगळे आम्ही राम भक्त आहे आणि त्यांना सगळ्या माहीत आहे की येणाऱ्या काळामध्ये काय करायचं आहे. म्हणून नक्कीच आनंदराव अडसूळ साहेब आशीर्वाद देतील आणि ते आज आमचे ज्येष्ठ आहे, बुजुर्ग आहे आणि पुढच्या ट्रेनमध्ये नक्की मी त्यांना अयोध्या घेऊन जाईल.
राजकारण सोडेल पण
प्रचाराला जाणार असं नाही म्हटलं.
असं अनेक लोक अनेक वर्ष बोलत आले, आम्ही राजकारण सोडू, आम्ही हे सोडू, ते सोडू, पण राजकारण असं आहे जिथपर्यंत जिवंत आहे तिथपर्यंत हे कणाकणामध्ये, रगारगामध्ये राजकारण भरलेलं आहे. आज 80 वर्षाच्या वर वय असतानाही त्यांना इच्छा आहे उभं राहायची, तर मला असं वाटते जिथपर्यंत ते आहे हयाती तिथपर्यंत ते राजकारण तर सोडणार नाही, पण नवनीत राणाचा नक्की प्रचार करतील.